नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचे नवीन एका व्हिडिओमध्ये आपले ऑनलाईन सेंटर यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बँक ऑफ इंडियामध्ये काही जागा निघालेल्या आहेत त्याबद्दल आपण थोडक्यात माहिती पाहूया. त्याचप्रमाणे फॉर्म ऑफलाईन आहे की ऑनलाईन आहे याची माहितीसुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहू. त्या व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि जर का तुम्ही आमच्या नवीन आले असाल तर अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्याला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. सो मित्रांनो, ही बँक ऑफ इंडियाची वेबसाईट आहे. या वेबसाईटची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तिथून जाऊन तुम्ही क्लिक केल्यावर तुम्ही डायरेक्ट या वेबसाईटवर येऊ शकता. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी पाहता की हे पी डी एफ आहे बँक ऑफ इंडियाची. हे पी डी एफ आपल्या टेलिग्राम चॅनल उपलब्ध आहे आणि टेलिग्रामची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तिथून जाऊन जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन केल्यावर ह्या सर्व गोष्टी तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध होतील. सो मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहताय की बँक ऑफ इंडिया, त्याचप्रमाणे झोनल ऑफिस, आरोग्य मंदिरजवळ रत्नागिरी, कोल्हापूर हायवे, शिवाजीनगर, रत्नागिरी अशा प्रकारे या ठिकाणी ॲड्रेस दिलेला असून रत्नागिरी या ऑफिसमध्ये काही जागा निघाल्या त्याबद्दल आपण या ठिकाणी थोडक्यात माहिती पाहूया. या ठिकाणी मित्रांनो पाहताय की पदाचे नाव आहे वॉचमॅन. वॉचमॅन या पदासाठी आहे. त्याचप्रमाणे पदसंख्या आहेत एक. या ठिकाणी एक या पदासाठी जागा निघालेल्या आहेत वॉचमॅन या पदाच्या. त्याचप्रमाणे याला वय मागितलेले आहे बावीस ते चाळीस वर्ष वय असणे आवश्यक आहे. बावीसच्या वर आणि चाळीसच्या अंदर असाल तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता वॉचमॅन या पदासाठी. त्याचप्रमाणे याला क्वालिफिकेशन म्हणजे शैक्षणिक पात्रता मागितलेली आहे, सातवी पास असणे आवश्यक आहे. सातवी पास असाल तर या ठिकाणी तुम्ही अप्लाय करू शकता, नो प्रॉब्लेम ॲट ऑल. त्याचप्रमाणे वार्षिक मासिक वेतन आहे याला बारा हजार रुपये या ठिकाणी तुम्हाला महिना मिळणार आहे. त्याचप्रमाणे याला मासिक मोबाईल भत्ता तीनशे रुपये, त्याचप्रमाणे आरोग्य वार्षिक आरोग्य विमा पाच हजार रुपये अशा या ठिकाणी तुम्हाला अदर टी ए डी या ठिकाणी उपलब्ध आहे. त्याच त्यानंतर या ठिकाणी आपण सदर हे प सदर हे पद कंत्राटी बेसवर आहे की कायमस्वरूपी या ठिकाणी पाहूया. या ठिकाणी तुम्ही पाहताय की बँक ऑफ इंडिया पुरस्कृत B O I star Sindhudurg R C T Kurhad येथे कंत्राट स्वरूपात वॉचमॅन पदासाठी जाहिरात निघालेली आहे. म्हणजे मित्रांनो, कंत्राटी बेसवर हे या ठिकाणी पद असून जर का तुम्ही यामध्ये इंटरेस्ट असाल या ठिकाणी अप्लाय करू शकता. मित्रांनो, जरा हे जरी हे पद कंत्राटी बेसवर असलं तरी या ठिकाणी कंत्राट हा दर अकरा महिन्यांनी वाढत असतो. जर का तुमचे कामाचे स्वरूप या ठिकाणी चांगले असेल तर या ठिकाणी कंत्राट तुमचा वाढवून देण्यात येत असतो. त्यानंतर तुम्ही या ठिकाणी पाहताय की कंत्राटचा कालावधी आहे तीन वर्षासाठी या ठिकाणी पद भरायचं आहे. म्हणजे तीन वर्षासाठी ठिकाणी कॉन्ट्रा कॉन्ट्रॅक्ट बेस असून आणि त्याचप्रमाणे मी सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी त्यांनी पुढे म्हटलेलं आहे की सदर क कंत्राटचे नूतनीकरण कामाचे मूल्यमापन व वर्तणूक यानुसार दरवर्षी करण्यात येईल. म्हणजे मित्रांनो, जर का तुमचे कामाचे स्वरूप चांगले असेल तर या ठिकाणी तुमचा कॉन्ट्रॅक्ट वाढवण्यात येणार आहे. मित्रांनो, अशा प्रकारे खूप छान आणि चांगल्या प्रकारे या ठिकाणी पद असून वॉचमॅन या पदासाठी तुम्ही अप्लाय करू शकता. तीन तीन वर्षाचा कॉन्ट्रॅक्ट असून कॉन्ट्रॅक्ट हा दरवर्षी वाढवण्यात येणार आहे जर का तुमचे कामाचे स्वरूप चांगले असाल तर. सो मित्रांनो, अशा प्रकारे ही पी डी एफ दिली असून ही पी डी एफ आपल्या टेलिग्राम चॅनल उपलब्ध आहे आणि टेलिग्रामची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तिथून जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन केल्यावर ह्या गोष्टी तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध होतील. मित्रांनो, या ठिकाणी आता पाहून इतर माहितीमध्ये या ठिकाणी दिलेलं आहे की उमेदवार हा सिंधुदुर्ग जिल्ह्याचा रहिवासी असावा. त्याचप्रमाणे या ठिकाणी जर का तुम्हाला हे जॉब सोडायचा असेल तुम्हाला एक महिना अगोदर या ठिकाणी सूचना देणे आवश्यक आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी पाहत आहे की सदर हा फॉर्म ऑफलाईन असून आणि ऑफलाईन तुम्हाला या ठिकाणी पत्ता दिलेला आहे की या ठिकाणी अशा प्रकारे तुम्हाला या ॲड्रेसवर तुम्हाला बाय पोस्ट अर्ज पाठवायचा आहे किंवा तुम्हाला संबंधित पत्त्यावर बाय हँड या ठिकाणी अर्ज सादर करायचा आहे. तेरा डिसेंबर दोन हजार चोवीस अकरा ते पाच या वेळेत तुम्हाला डायरेक्ट बाय हँड किंवा पोस्टाने या ठिकाणी अर्ज सादर करायचा आहे. त्याचप्रमाणे अर्ज सादर केल्यावर आलेल्या अर्जाची छाननी करून उमेदवाराला मुलाखतीसाठी फोनद्वारे या ठिकाणी संपर्क करण्यात येणार आहे. म्हणजे मित्रांनो, जेवढे अर्ज आले त्या अर्जापैकी तुमची या ठिकाणी छाननी होणार आहे आणि छाननी झाल्यावर या ठिकाणी तुम्हाला त्यांचा कॉल येणार आहे. त्यानंतर कॉलला तुमच्या या ठिकाणी इंटरव्ह्यू होणार आहे. सो मित्रांनो, अशा प्रकारे ही पी दिलेली असून यामध्ये काही अडचण असल्यास तसे कमेंट बॉक्समध्ये कळवा, त्याचा रिप्लाय तुम्हाला अवश्य देण्यात येणार आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.